नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमचे मनापासून स्वागत करतो. आजचा जो बायोडाटा आहे तो पुणे येथे एका I T कंपनीमध्ये जॉब करणाऱ्या मुलाचा आहे. तर मुलाची आपण थोडक्यात माहिती पाहूयात. मुलाचं जन्मवर्ष आहे एकोणीसशे एक्क्याण्णव. उंची मुलाची पाच फूट सहा इंच आहे. रंग मुलाचा गोरा आहे. मुलाचं शिक्षण हे एम सी ए झालेलं आहे आणि मुलगा पुणे येथे सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून एका नामांकित कंपनीमध्ये जॉब करत आहे. वार्षिक एकवीस लाख एवढं मुलाला पॅकेज आहे. मुलगा हा शहाण्णव कोळी मराठा कास्टमधून आहे. कुटुंबात त्यांच्या आई, वडील आणि बहीण असा त्यांचा परिवार आहे. बहीण ही मुलाची विवाहित आहे. मूळ यांचं गाव हे लातूर जिल्ह्यामध्ये आहे, पण त्यांचं सर्व कुटुंब हे गेली पन्नास वर्ष झाली पुणे येथे स्थायिक आहे. पुण्यात त्यांचा to be H K flat आहे. तसेच गावी त्यांचं घर आहे. गावी त्यांना दोन एकर शेती आहे. तर त्यांच्या अपेक्षा काय आहेत ते आपण पाहणार आहे. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही फॉलो केलेलं नसेल तर कृपया चॅनल नक्की फॉलो करून घ्या. तर मुलीचं शिक्षण हे B C A, B C S, M C A, M C S किंवा इंजिनिअरिंग फील्डमधून झालेलं असेल असंही त्यांना चालेल. मुलगी जर का I T कंपनीमध्ये जॉब करत असेल तर त्या मुलीस प्राधान्य आहे, किंवा एखादी मुलगी जॉब करण्यास इच्छुक आहे, अजून जॉबला गेलेलं नाहीये असंही स्थळ त्यांना चालेल. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीची कोणतीही मैत्रीण किंवा नातेवाईकांमध्ये जर का कोणी अपेक्षित बसत असेल तर नक्कीच हा त्यांच्यासाठी एक चांगला बायोडाटा आहे. तर आत्ताच त्यांना हा बायोडाटा शेअर करा, त्यांचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. आणि तुम्ही किंवा तुमच्या ओळखीचं कोणीही जर का मराठा समाजातील असेल, लग्नासाठी एक चांगले विवाह केंद्र शोधत असतील ना, तर आत्ताच त्यांना आपला व्हिडिओ शेअर करा, आपल्या विवाह केंद्राची माहिती द्या आणि त्यांचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. धन्यवाद. जय शिवराय.